कुल माने उमेदवारी तिथून सुद्धा कधी एका कार्यकर्त्याने सांगितले प्रचाराला वागवायची आणि गुणगान काँग्रेस घ्यायचं नेत्यांच जे पण काँग्रेसचे नेते असतील त्यांचं गुणगान विणगाण आपल्या त्यांच्यावर बोलायची काही गरज नाही राजकारणात आपण म्हणतोय आज समोर आलं गेलं ठीक आहे पण ऑफिस मध्ये घेऊन बसून त्याची बोलून त्याची काम करण्याची काय गरज नाही विरोध आहेत ते आपले विरोधकच आहेत त्यामुळे आपल्याला खादार साहेब माडिक साहेब मला तुम्हाला देखील या ठिकाणी सांगायचं आहे की आपण आता भाजप राष्ट्रवादी अजित आणि आपली शिंदेची शिवसेना आता या जिल्ह्याच्या पालकमंत्री मुस्लिम साहेबांना सांगायची पण गरज आहे की आपण आता महायुती त्यामुळे आमच्या मराठीजेल माणसांचं तुम्ही ऐकलं पाहिजे त्या जुनी मैत्री पित्री काय असेल ते आता सगळं विसरून जावा सगळं विसरा कारण आम्ही रक्ताचं पाणी करतोय त्यामुळे इथने पुढे महापालिका निवडणूक आहे महापालिका नुसत्या केलो केलं काय चालणार नाही त्यामुळे यामध्ये खासदार साहेबांचं महत्व मोठं आहे त्यांनी यामध्ये दादा असतात पण तुम्ही खासदार साहेब लीड घेतलं पाहिजे माडी साहेब हे सगळे एका छताखाली आणलं पाहिजे आम्ही एवढे वर्ष काम करतोय आम्हाला सुद्धा कुठतरी

माझी साहेबांचा प्रचार केला म्हणून ही सत्यस्थिती आहे पण हे लक्षात ठेवा त्यामुळे आणि जिल्हा सगळा सात तालुक्यात सगळे पायल तुडवा आणि रक्तबाजी करूच कसं निवडून येत ते बघतो <स्थाथ> गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताज्या घडामोडींसाठी युट्यूब चॅनेल चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका